चांगले रस्ते देणं ही खरं तर सरकारची जबाबदारी, पण हाच मुद्दा सरकारकडून बहुतांश वेळा दुर्लक्षित मुद्दा ठरतो. पण हे कसं अयोग्य आहे हे न्यायालयानं दाखवून दिलंय. मुंबई उच्च न्यायालयानं रस्त्यांवरच्या खड्ड्यांवरून सरकारला आणि पालिकेला चांगलंच धारेवर धरलंय. सोबतच रस्त्यावर होणाऱ्या अपघातावरूनही न्यायालयानं महत्वाचा निर्णय दिलाय. विशेष म्हणजे यावेळी महापालिकेकडून होणाऱ्या कर रूपी वसुलीची न्यायालयानंच आठवण करून दिली आहे आणि नाराजीही व्यक्त केली आहे. मुंबई उच्च न्यायालयात नेमकं काय घडलं? अपघाती मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना आता काय मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलाय? पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. तुम्हाला सुंदर आणि स्वच्छ रस्ते देऊ, मत आम्हालाच द्या, ही घोषणा किंवा आश्वासन तुम्ही निवडणुकीच्या काळात ऐकलं असेल, पाहिलं असेल. पण निवडणुका झाल्यावर यावर किती काम होतं? बनवलेले रस्ते किती काळ सुस्थितीत राहतात? थोडक्यात काय, दरवर्षी चांगले रस्ते देण्याचं आश्वासन दिलं जातं, पण मुंबईत तरी स्थिती काही सुधारत नाहीये. ही नाराजी मुंबई उच्च न्यायालयात पोहोचली आहे. यावेळी न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. न्यायालयानं मुंबई महापालिकेला नागरिकांकडून वसूल केल्या जात असलेल्या कराची आठवण पालिकेला करून दिली. तसंच करदात्यांना चांगले रस्ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सरकार आणि पालिकांची आहे, अशा शब्दात मुंबई उच्च न्यायालयानं रस्त्यांच्या दुर्दशेवरून राज्य सरकार आणि पालिकेला फटकारलंय. ही सुनावणी न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठासमोर झालेली आहे. यावेळी रस्त्यांवरील खड्डे आणि उघडे मॅनहॉल या मुद्द्यांवरही न्यायालयानं विशेष लक्ष दिलं. खड्ड्यांमुळे झालेले अपघाती मृत्यू आणि उघड्या मॅनहॉलमुळे झालेल्या मृत्यूंवर गंभीर टिप्पणी केली. यात मरण पावलेल्यांचे कुटुंबीय नुकसान भरपाईसाठी पात्र असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. त्यामुळे आता रस्त्यांवरील खड्ड्यात पडून मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांना 6 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. तर अशा प्रकारच्या अपघातांमध्ये जखमी झालेल्या नागरिकांना 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत भरपाई द्यावी लागणार आहे. सुस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते उपलब्ध होणं हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे खड्डे किंवा उघड्या मॅनहॉलमध्ये पडून मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना 6 लाख रुपये, तर जखमींना दुखापतीचं स्वरूप आणि गांभीर्य पाहून 50,000 ते 2.5 लाख रुपयांची भरपाई देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. रस्त्यांच्या स्थितीबाबत अनेकदा आदेश देऊन आणि प्राधिकरणाकडून आश्वासन देऊन सुद्धा ही आश्वासनं फक्त कागदावर राहत असल्याचं निरीक्षण न्यायालयाकडून नोंदवण्यात आलं. खड्ड्यांमुळे होणारे मृत्यू आणि दुखापती ही नियमित बाब झाली आहे. त्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांना न्यायालयानं जबाबदार धरलंय. त्यासोबतच भरपाईची रक्कम दावा निकाली निघाल्याच्या तारखेपासून 6 ते 8 आठवड्यात वितरित होईल याचीही जबाबदारी घेण्याचा निर्णय न्यायालयाने दिलाय. यात प्राधिकरण अपयशी ठरलं तर महापालिका आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा प्रधान सचिवांना वैयक्तिकरित्या जबाबदार धरलं जाईल, असे सक्त निर्देश उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. महत्वाची बाब म्हणजे नुकसान भरपाईची ही रक्कम देण्यासाठी एक समिती बनवली जाईल, ज्यात महापालिका आयुक्त आणि प्रधान सचिवांचा समावेश असेल. या समितीनं पुढच्या सुनावणीपर्यंत किती तक्रारी दाखल झाल्या, किती भरपाईची रक्कम देण्यात आली, किती कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवर या संदर्भातली कारवाई करण्यात आली, कंत्राटदारांकडून किती दंड आकारण्यात आला आणि किती अधिकाऱ्यांविरोधात विभागीय चौकशी करण्यात आली, या सगळ्याची माहिती 21 नोव्हेंबर रोजी द्यावी असे निर्देश न्यायालयानं समितीला दिलेत. खड्ड्यांमुळं किंवा खुल्या मॅनहोल्समुळं कुणाचाही मृत्यू झाला तर 7 दिवसात या समितीनं बैठक घेतली पाहिजे आणि त्यानंतर 15 दिवसांनी दिलेल्या निर्देशांचे किती पालन केले याचा आढावा घेतला पाहिजे असंही न्यायालयानं म्हटलंय. यात पुढं असंही सांगण्यात आलंय की भरपाईची जी रक्कम आहे ती कंत्राटदाराकडून वसूल करावी. कंत्राटदाराचा निधी नसेल तर संबंधित महापालिका, नगर परिषद, जिल्हाधिकारी, PWD, MMRDA, MSRDC, NHAI, BPT यांनी भरावी. जबाबदार असलेले अधिकारी, अभियंते आणि कंत्राटदारांवर कठोर फौजदारी कारवाई करावी असा निर्णय देत न्यायालयानं याची कडक अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. शेवटी काय, आपल्या कष्टाचा पैसा टोल आणि कराच्या माध्यमातून सरकारकडून वसूल केला जातो, पण तरी रस्त्यांची अवस्था दयनीयच असते. आता न्यायालयानं पुन्हा एकदा सरकारला कठोर आदेश दिलेत, पण याचं पालन कसं होत आहे ते पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.